श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. मन्नाथः श्री जगन्नाथः मद्गुरुः श्री जगद्गुरुः मदात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1472व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज चैत्र कृष्ण त्रयोदशी, सोमवार दिनांक 6 मे 2024. उपदेशामृत संग्रह भाग 6 या ग्रंथातील श्री दत्तात्रय सत्संग मंडळ, सावेडी रोड, अहमदनगर, अनुक्रम नंबर 98, दिनांक 2/9/1990 या दिवशी परमपूज्य सद्गुरूंनी दिलेल्या अमृतवाणीतील काही अमृतकणांचं पठण सुरू आहे. पुढील प्रश्न आहे, आपल्या धर्मात स्त्रियांना कसे स्थान आहे? परमपूज्य महाराजांनी आपल्या प्रासादिक वाणीतून खुलासा केला की आपल्या धर्मात स्त्रियांची योग्यता मानलेली आहे, म्हणून तिला अर्धांगिनी म्हटलेले आहे. तिला पुरुषांच्या बरोबरीचे स्थान आहे. आपला धर्म अनुभवाने सिद्ध झालेला आहे. ज्या प्रमाणात तो 100% यशस्वी झालेला आहे त्या प्रमाणात इतर पंथ यशस्वी झालेले नाहीत. इतर पंथात ज्या प्रमाणात लोकसंख्या वाढत गेली त्या प्रमाणात गुरूंची संख्याही वाढत गेली. गुरूंची संख्या वाढू नये, मर्यादित असावी. जर गुरूंची संख्या वाढली तर कोणत्या गुरूंचे किती शिष्य ह्याची तुलना होण्याची शक्यता आहे. आमच्या मताप्रमाणे एकच प्रभावी गुरु असावा. गावांमध्ये प्रखर प्रकाश देणारा एकच मोठा दिवा असावा. त्याचा प्रकाश गावातील सर्व ठिकाणांना पुरेसा पडतो. जर मोठ्या दिव्याऐवजी लहान लहान दिवे प्रकाशू लागले तर चालेल का? चालणार नाही. सर्वच गुरु स्वतःचे वेगळे ज्ञान शिकू लागले तर चालेल का? चालणार नाही. एकाच प्रभावी परंपरेचे सर्वांनी अनुकरण करावे. आपल्या धर्मात मीराबाई, जनाबाई इत्यादी स्त्रियांना योग्यता प्राप्त झाली होती. नामस्मरणाच्या उत्कटतेमुळे त्यांची भक्ती श्रेष्ठ प्रकारची ठरली व देवांनी त्यांना दर्शन दिले. असे अनुभव फार क्वचित स्त्रियांना येतात. सर्वसामान्य स्त्रियांना हा अनुभव येत नाही. 1200 वर्षांपूर्वी आद्य शंकराचार्यांच्या वेळेस स्त्रिया देखील शास्त्र चांगल्या रीतीने जाणत होत्या, शास्त्र पारंगत होत्या. आद्य शंकराचार्यांनी जेव्हा मंडन मिश्रांना वाद करण्याचे आव्हान केले, त्यांचा पराभव झाल्यावर त्यांच्या पत्नीने श्री शंकराचार्यांना असे सांगितले की पतीला वादात हरवल्यानंतर पत्नीलाही वादात हरवणे आवश्यक आहे, कारण पतीचे निम्मे अंग पत्नी मानली गेली आहे. तिला हरवल्याशिवाय विजय पूर्णपणे मानता येणार नाही.
मैत्रेयी, गार्गी सारख्या काही स्त्रिया ईश्वरी अनुभवापर्यंत पोहोचलेल्या होत्या, तसा पुराणात उल्लेख आहे. त्या वेद पारंगत होत्या, त्या वेद चर्चेपर्यंत पोहोचल्या होत्या. परंतु त्यांना एक अट होती की त्यांनी स्वतःहून कोणाशीही वेदाबाबत चर्चा करायची नाही. जर कोणी समोरून चौकशी करीत आले तरच वेदांची चर्चा करायची. जर कोणी समोरून वेदाबाबत चर्चेची इच्छा प्रदर्शित केली तरच वेद चर्चा करावी, परंतु त्यांनी कोणालाही आव्हान देऊ नये. प्रत्यक्ष आव्हान देऊन चर्चा करण्याचा अधिकार, वाद घालायची परवानगी फक्त पुरुषालाच आहे. पण आता काय, सर्व आनंदच आहे. आपल्याकडे स्त्रियांना 99% मार्क आहेत. धर्माचरण त्यांच्यापासून सुरू होते. पुष्कळ घरात देवांची पूजा अर्चा स्त्रियाच करतात. त्यांच्यामुळेच बरेच पुरुष श्रद्धावान आहेत. स्त्रियांमुळे घरामध्ये चांगले संस्कार व धर्मप्रवृत्ती निर्माण होते. स्त्रिया धर्म व्यवस्थित पाळतात. म्हणून तर तुम्हाला ऑफिसमध्ये डबे वेळेवर मिळतात. धर्माचे ज्ञान त्यांना आहे. स्त्रियांची कर्तव्य कोणती, स्त्रियांचा धर्म काय, हे त्यांना बरोबर माहिती आहे. स्त्रियांनी धर्म आचरण जरूर करावे, परंतु त्याचा बाहेर देखावा नको, बोभाटा नको. स्त्रिया बोलायला लागल्या की सहसा माघार घेत नाहीत. इतक्या हिरिरीने त्या बोलतात. घरात तुम्हाला हा अनुभव असेलच. आपल्या धर्मात स्त्रियांना पूर्वीपासून मान आहेच. त्यांनी त्यांचे श्रेष्ठत्व सिद्ध केलेले आहे. सती सावित्रीचे उदाहरण बघा. तिच्या श्रेष्ठ पतिव्रता धर्म प्रवृत्तीमुळे तिचा मेलेला पती जिवंत झाल्याचे उदाहरण आहे. हे ज्वलंत उदाहरण पुष्कळ बोलके आहे. वेदोच्चाराचे प्रभावी परिणाम लक्षात घेऊन व स्त्रियांची नैसर्गिक असमर्थता लक्षात घेऊन मनुस्मृतीनंतर स्त्रियांना वेदशास्त्र व उच्चारांचा अधिकार दिलेला नाही आणि हे योग्यच आहे, कारण धर्म व शास्त्र आम्ही पूर्णपणे जाणतो. तसेच स्त्रिया गुरु होऊ शकत नाहीत. गुरुपदावर त्यांना राहण्याचा अधिकार नाही. पुढील प्रश्न आहे, नास्तिकवादात सत्यता किती? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की जे लोक नास्तिकवाद घालतात ते अपूर्ण आहेत. जे लोक खरोखर स्वतःला नास्तिक समजतात त्यांना माझे एक आव्हान आहे की त्यांनी नास्तिकवाद सिद्ध करून दाखवावा. त्यांनी असे सांगावे की कोणत्याही परिस्थितीत ते देवाची किंवा धर्माची मदत घेत नाहीत. अशा व्यक्तीशी मी वाद घालायला तयार आहे. आस्तिकत्व वागण्यातून आपोआप सिद्ध होते, हे वेगळे सिद्ध करण्याची आवश्यकता नाही.
काही राजकीय पक्षाचे पुढारी म्हणतात की धर्म ही अफूची गोळी आहे, धर्माच्या फार नादी लागू नका. परंतु जेव्हा त्यांच्याच मुलाचे किंवा मुलीचे लग्न असेल तेव्हा ब्राह्मणाकडून मुहूर्त काढतात किंवा घरातील कोणी गेले असेल तर त्याचा 13वा दिवस करतात व क्षेत्रांचे ठिकाणी श्राद्ध विधी करतात. जर हे स्वतःला कट्टर नास्तिक समजतात तर मग हे धार्मिक विधी का करतात? नास्तिकवाद घालणाऱ्या एका पुढाऱ्याला वरील प्रश्न विचारले तेव्हा तो म्हणाला की ते जरी त्या राजकीय पक्षाचे पुढारी असले तरी ते वैयक्तिक व खाजगी जीवनामध्ये, घरामध्ये ते सर्व धार्मिक विधी पाळतात. बाहेरच्या जीवनामध्ये ते त्या पक्षाचा प्रचार करतात. ह्याचा अर्थ नास्तिकवादात सत्यता नाही हे उघड आहे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, या अमृतकणांच्या पुढील भागाचे पठण उद्या सकाळी 6 वाजता. आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.